नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय कौसे. सध्या मी वाडी पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि वाडी पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी शिवसेनेच्या वतीने म्हणजे शिंदे शिवसेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि निवेदन कशासाठी आहे तर आपण बघू शकतो की दोन तीन दिवसापासून कॉमेडियन कुणाल कामरा यांचं एक गाणं मोठं व्हायरल झालेलं आहे आणि त्या गाण्यावरूनच जो आहे आता महाराष्ट्रात सुद्धा शिवसैनिक आक्रमक झालेले आहे. नागपूर जिल्ह्याचे जे सेना प्रमुख आहे म्हणजे तालु जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख यांनी नुकतंच एक निवेदन दिलेलं आहे आणि नेमकी त्या निवेदनात काय मागणी केलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, जय महाराष्ट्र. परिचय द्या आणि सांगा नेमकं तुम्ही आता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे, नेमकं काय मागणी आहे?
मी विनोद सातंगे, शिवसेना जिल्हाप्रमुख नागपूर ग्रामीण. जे कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य वापरले आहे शिंदे साहेबांविषयी, त्या विषयावर आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जिल्ह्यामध्ये निवेदन देता. आता आम्ही वाडी पोलीस स्टेशनला आहे, निवेदन दिलं की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला ताबडतोब अरेस्ट करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
बिलकुल. ते गाण्यामधून जे तुम्ही गाणं पूर्ण ऐकलं का?
पूर्ण ऐकलं सर.
शिंदे साहेबांचं नाव घेतलं त्याच्यामध्ये?
येस सर, येस सर, पूर्ण नाव घेतलं आहे साहेबांचं, नाव घेतलं आहे, ठाण्याचं ठाण्याचं म्हटलं आहे, रिक्षावाला म्हटलं आहे त्यांनी, हा हा आणि त्यांनी एक शिवी पण दिली आहे, मी ते सांगू शकत नाही मीडिया समोर, त्यांनी शिवी पण दिली आहे, त्याची नाव घेऊन शिवी दिली शिंदे साहेबांनी त्यांनी.
नाही, रिक्षावाला ठाणेवाला असे शब्द हे गायक कवी हे लिहू शकतात. ते नाव घेऊन शिवी दिली आहे शिंदे साहेबांची.
मग हा म्हणजे तो काही इतका मोठा नाही झाला, तो कुणाल कामरा इतका मोठा झाला नाही आहे. आम्ही त्याला त्याची दाखवून देऊ काय आहे तर. पण
ते नेमकं कोण्या गाण्यामध्ये नाव घेऊन असे गेले? कारण त्यांचे जे गाणे आहे दोन चार चालीवरचे गाणे त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी नेमकं शिंदे साहेबावरच गाणं तयार केलेलं आहे. म्हणजे कसं तुम्ही युट्यूब नाही, अरे त्यांना ठाणे की दाढी, ठाणे का रिक्षा, हे ते काय काय विषय वरचा काय, तुम्ही व्हिडिओ पाहा ना, तुम्ही व्हिडिओ पहा.
तर तुम्ही अर्थ लावू राहिले का? नाही नाही आम्ही व्हिडिओ ऐकलेला आहे. शिंदे साहेबाचं नाव घेऊन गाणं त्याच्यामध्ये कुठंच शब्द त्या गाण्यामध्ये दिसत नाही. ठाणे की दाढी ठाणे का रिक्षा.
त्यांनी म्हटलंय ना, सर्व तुम्ही ऐका, तुम्ही त्याला तुम्ही त्याला आधीपासून पूर्ण ऐका, पूर्ण आधीपासून ऐका, पूर्ण शिंदे साहेबावरच वक्तव्य त्यांनी केलेलं आहे ते.
नाही, आम्ही गाणं ऐकलं म्हणूनच म्हणतोय तुम्हाला.
नाही शिंदे साहेब, तुम्ही आता मजा नका की माझी पूर्ण वक पूर्ण वक्तव्य त्यांनी शिंदे साहेबावरच केलं आहे ते.
नाही नाही म्हणजे शिंदे साहेबांचं कुठेही नाव नाही घेतलंय. ठाणे की दाढी ठाणे का रिक्षा हे त्यांनी म्हटलंय, पण नेमकं तुम्हीच ते का बरं अंगावर घेतलाय?
नाव घेतलंय, अंगावर घेतलं नाही, तोच विषय आहे, तो विषय पूर्ण तोच आहे. अंगावर घेतला तर विषयच नाही. म्हणजे लहानच्या मुलांना तुम्ही गाणं दाखवा सांगाल तर कोणाचं गाणं आहे म्हणते.
नाही, गायक असो, कवी असो किंवा कुठलाही कॉमेडियन असो किंवा चित्रकार असो, कार्टूनिस्ट असो, हे आपल्या कलेच्या माध्यमातून ते सादर करत असतात कुठल्याही गोष्टी.
पहा, त्यां ते कलाकार आहे, ते कॉमेडियन आहे, तर त्यांना काय शिंदे साहेब भेटले होते? शिंदे साहेब भेटले होते, ते माजी मुख्यमंत्री, आता असलेले उपमुख्यमंत्री. हे
बरं, याच विषयावर मग जे आहे शिवसैनिकां शिवसैनिकांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन मोठ्या प्रमाणात तोडफोड केली, याला तुम्ही कसं बघता?
कसं आहे, शिवसेने जेव्हा आक्रम आक्रमक जेव्हा होतात हे सर्वांना माहिती आहे. शिवसेनेचं रक्त कसं राहते, तर आमचं रक्त माहीत नाही, आमच्या रक्तातच काय असं माहीत नाही. आमचं रक्त गरम असते, आम्ही आमचे पेशंट सर्व सर्व सोडून देतो, आम्ही पाहत नाही मागे काय होईल ना पुढे काय होईल. कसं आहे म्हणजे साहेबांचं जे प्रेम होतं, जे मुंबईचे आमचे बंधू आहे, ज्यांनी तोडफोड केली, ते साहजिक गोष्ट आहे.
त्याला समर्थन करता तुम्ही?
समर्थन करतो, का नाही करणार समर्थन?
तोडफोडीला समर्थन?
समर्थन म्हणजे अरे ज्यांनी केलं तर केलं. मी काय म्हटलं, जे गोष्ट केली ते केली.
कायदा हातात घेतला त्यांनी.
कायदा आता किती गुन्हा लागेल, अजून काय होणार आहे, काय होणार आहे? पण आमच्या माणसाविषयी, आमच्या नेत्यांविषयी कोणीही असे अपशब्द बोललेले आम्ही सहन करून घेणार नाही.
पण याच्यासाठी सगळे आपल्या पाशी कायदे आहे, संविधान आहे, संविधानाच्या मार्गाने सुद्धा आपण त्यांच्यावर अशी कारवाई करू शकतो. त्यांनी जर गाण्यामध्ये जर चक्क शिंदे साहेबांचा जर त्याच्यामध्ये अपमान केला असेल तर कायदे आहेत ना,
तर कायदा कायदा कायद्याचं काम करा, कायदा कायद्याचं काम करून आम्ही आमचं काम करू ना. मग आम्ही कसले शिवसैनिक, आम्ही कसले त्यांचे पदाधिकारी, मग कसला आमचं प्रेम?
कायदा हातात घेऊन करायला
अरे सर कसा आहे विषय, कसा आहे आता तुम्ही कसं आता मीडिया मला म्हणजे कसं बोलायला काही लावू नका. मी आता राहू द्या मला, नाही आता ऐका नका बोलायला लावू मला, जाऊ द्या.
नाही. नाही, तुम्ही कसं आहे, तुम्ही जिल्हा प्रमुख आहे नागपूर जिल्ह्यातले, कारण एक तुमच्याकडे महत्वाचं पद आहे.
<laughs> येस बरोबर
कारण जिल्ह्यामध्ये जर कुठल्या कुठल्या जर घटना झाल्या असेल तर न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला तत्पर होऊन धावावं लागते, पण कायदा हातात घेऊन तुम्ही न्याय मिळवून देणार का?
साहेब, पहा ना, जम आम्ही सरकारमध्ये आहे, आम्ही कायदा हाती घेत नाही. पण ते कसं आहे, तेव्हाचा तो राग, हा ते प्रेम, ते होऊन गेली, घटना घडून गेली. आता घ घडलेली घटना पुन्हा परत घेणार नाही. पण आम्ही जे आता करतोय, आम्ही सर्व शांततेने करतोय.
मग ज्यांनी तोडफोड केली त्यांच्यावरही सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
होईल ना, करेल ना, काय आहे ते पाहू नंतर, तो नंतरचा विषय आहे. म्हणजे कारवाई आता काय नाही,
आज निवेदनामध्ये काय मागणी केली आहे मग?
आम्ही केली की त्याचा गुन्हा दाखल करा.
अच्छा, म्हणजे पोलीस स्टेशनला, वाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा.
हां हां आम्ही कसं शांततेने आम्ही जे करतोय पण शांततेने पार पाडताय. तुम्ही सोबत आहे माझ्या, अर्धा तास तुम्ही माझ्यासोबत आहे. आम्ही कुठेही आक्रमक असं म्हणजे आक्रमक आमची भूमिका नाही आहे. आम्ही प्रेमाने शांततेने सर्व करून आलो आहे. पी आय साहेबांशी बोललो की त्याच्यावर गुन्हा दाखल करा, एफ आय आर दर्ज करा आणि अरेस्ट करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
पण ही घटना इथली नाही आहे, घटना तिथली आहे, तर इथे गुन्हा कसा काय दाखल होईल?
आमचे पक्षाचे नेते आहे, मुख्य नेते म्हणजे एकनाथजी शिंदे आमचे मुख्य नेते आहे आणि मुख्य नेत्याविषयी आम्ही हा विषय असे शब्द वापरू शकत नाही आम्ही. तर मग ते तिथले असो, ते महाराष्ट्रातच झालं, महाराष्ट्र आम्ही महाराष्ट्रामध्येच आहे ना.
छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा या महाराष्ट्रात अपमानजनक शब्द वापरले गेले. महाराष्ट्रातलाच नागपूरचाच पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी सुद्धा महाराजांची अपमान केलेला आहे. त्या संदर्भात तुम्ही का बरं बोलले नाही?
कसं आहे विषय, हा विषय मला ते माहिती नव्हता त्यावेळेस. काय म्हणता माहिती नाही विषय. आणि कसा जो बोलले असतील ना, बोलले असतील ज्यांना आमच्या नेत्यांना माहिती असेल तर बोलले असेल विषय, असं नाही आहे. मला ज्या विषयावर काही माहितीच नाही ना, ज्या विषयावर मला माहिती नाही त्या विषयावर मी बोलणार नाही.
मोठ्या प्रमाणात मीडियामध्ये सुद्धा आलाय, तुम्हाला माहिती.
माझे निदर्शन नाही आलं, ते नाही आला.
तर नक्कीच जे जे कॉमेडियन आहे कुणाल कामरा यांचं एक गाणं आलेलं आहे आणि त्या गाण्यावरूनच जे आहे महाराष्ट्रात आता शिवसैनिक आक्रमक झालेला आहे. पाटणे साहेब सुद्धा आहे. पाटणे साहेब एक खूप जुने शिवसैनिक आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची जे शिवसेना त्या शिवसेनेपासून ते आजही आता शिंदे शिवसेनेतच आहे. साहेब, तुम्ही या प्रकरणाला कसं बघता एकंदरीत? तसं एकदम तिथे तोडफोड सुद्धा झालेली आहे आणि त्या गाण्यामध्ये शिंदे साहेबांचं कुठं म्हणजे नाव आलेलं नाही आहे त्या गाण्यामध्ये.
आता बरेचदा <clears throat> T V सिरियलमध्ये तुम्ही बघत असाल, तो शर्माचा टी व्ही सिरियल चालत असते कॉमेडीमध्ये, तसाच हा नवीन माणूस आता निर्माण झालेला आहे, कुणाल कामरा.
बिलकुल.
नाव आतापर्यंत कोणी ऐकलं नव्हतं, त्याचा चेहरा पाहिला नव्हता, परंतु त्यांनी एक मोठं आमचं मोठं नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाला हाताशी घेऊन दाढीवाला, ठाणेवाला, रिक्षावाला, आम्ही समजून चुकलो की कोणावर टीका टिप्पणी करत आहे. त्यांनी समजून जायला पाहिजे होतं की कोणत्या माणसावर टीका टिप्पणी करायची आणि कोणत्या माणसावर करायची नाही. तुझी लायकी काय आणि आमच्या उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्याची हाईट काय आहे ते विसरून गेला. शिवसैनिकांनी आक्रमण त्यांच्या स्टुडिओवर केलं, करायलाच पाहिजे होतं, कारण शिवसैनिकाचा रक्त आहे.
हम्म. तुम्ही पण समर्थन करता याचं,
बिलकुल करतो, सरसरत आहे. आम्ही तेच करत होतो ना आतापर्यंत, पंचवीस तीस वर्षापासून तेच कामं केले.
कायदा हातात घेता तुम्ही पण,
घेतला तर काय फरक पडते, बाकी लागेल कलमा तर फरक पडत नाही त्याला, आम्ही भीत नाही, आम्ही भीत नाही त्याला.
बाकीच्या शिवसैनिकांना तुम्ही काय द्याल मग?
आता बघा ना, आम्ही ज्या पक्षामध्ये होतो, पक्ष दुभंगला, उद्धव ठाकरे मा मातोश्रीमध्ये बसून असतात, बाहेर निघत नाही, कलमा शिवसैनिकांनाच लागते. आणि आता त्या कुणाल कामराच्या विरोधामध्ये न बोल विरोधामध्ये न बोलतात त्यांनी म्हटलं की ज्यांनी आक्रमण केलं ते गद्दार सैनिक, हे शिवसैनिक नाही, म्हणजे ते मातोश्रीमध्ये पोचणारे लोक होते, ते सच्चे शिवसैनिक का?
नाही, त्याच्यामध्ये पण नाव कुठले घेतलं नाही ते त्यांनी जे म्हटलं आहे.
ते
आपण आता अनेक वेळा बघितलं आहे की आता भाषणामधून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, लोकसभेच्या निवडणुकीच्या सरळ सरळ भाषणं दिली आहेत, खोके हे शब्द वापरले आहेत, गद्दार म्हणतात.
आरोप आरोप प्रत्यारोप त्याच आरोप त्याच पद्धतीने चालत असतात. हे राजकीय भाषा आहे. आमच्यासारखे शिवसैनिक डायरेक्ट भाषा बोलतात, हे वरचे नेते एकत्र बसतात आम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे ते एक दुसऱ्यावर जरी आरोप करत असले ते संध्याकाळला मिठाईसोबत खातातच आहे. तो मातोश्रीवाला असेल की आणखी शरद पवार असेल की आणखी राहुल गांधी असेल, त्या पद्धतीने महायुतीवाले आमचे असे बोलत नाही, <laughs> बसत नाही, बिलकुल बसत नाही.
बाकी महायुतीवाले असे बसत नाही.
तुम्हाला सांगतो, जे हातात असते ते पोटात असते आणि जे पोटात असते ते तोंडात असते. आमच्या शिवसैनिकाच्या भाषेत
एक व्हिडिओ आम्ही बघितला होता, हे सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. अबू आझमीचं जे वक्तव्य आलं होतं त्याच्यानंतर शिंदे साहेबासोबतचा एक फोटो व्हिडिओ व्हायरल झाला आहे, कदाचित तुम्ही बघ
ते ते फार जुना होता, नवीन नव्हता त्या पद्धतीने.
बसत नाही म्हटलं म्हणून तुम्हाला आठवण करून देत आहे.
नाही नाही तो त्या ते जुना होता. त्यावेळेस सह सरकारी सरकारमध्ये सरकार होतं, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असतो आणि त्यावेळेचे ते फोटो होते. आताचे फोटो अजिबात नाही आहे. तुम्ही प्रश्न विचारला तर आमच्या जिल्हा प्रमुखाला की शिवाजी महाराजावर आक्षेप करणारा कोरटकर, कोरटकरला आता तो फरार होता, त्याच्यावर आमच्या संक्षिप्त भावना होत्याच निश्चित.
हा कोरटकर, बरोबर,
सरकारने त्याच्यावर आपला काय म्हणते त्याला आरोप करून गुन्हे रजिस्टर केले होते. तो फरार होता, फरार झाल्यानंतर झाला ना अटक झाला ना, सापडला ना, आज सापडला.
त्यांना अटक नाही केलं ना अजूनपर्यंत. आज झालाय, आज आज
आम्ही लक्ष ठेवून होतो. त्याचं निवेदनही कलेक्टरकडे तुमच्यापर्यंत नाही पोहोचलो, पण आम्ही कलेक्टरकडे पोहोचलो होतो की याला ताबडतोब अटक करा, शिवाजी महाराज अपमान आम्ही सहन करणार नाही, याच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, याच्यावर एम पी डी दाखल करा आणि याला गुन्हाचा गुन्हा या गुन्ह्यामध्ये सजा झालीच पाहिजे.
बरोबर.
हे सुद्धा आमची मागणी तेव्हाही होती, आताही आणि पुढे राहणार आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं एकंदरीत हा जो कॉमेडियन आतापर्यंत तुम्ही म्हटलं का हा कुठेच नाव याचं नव्हतं, अचानकच हा समोर काय स्वतःच प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे काही सगळं केलं?
नाही, प्रसिद्धी मिळवण्यासाठी नाही, याची यांनी सुपारी घेतली होती मातोश्री म्हणून सरळ सरळ आरोप आहे. म्हणूनच मातोश्रीवाले म्हणतात की हे गद्दार शिवसैनिक होते, गद्दार सैनिक होते, तिथे गेले तोडफोड करणार, त्यांना गद्दार म्हणा.
पण या
आम्हाला निश्चित वाटतं की हे मातोश्रीकडून सुपारी घेतलेली आहे आणि स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी यांनी प्रयत्न केलेले आहे. हा सरळ सरळ आमचा आरोप आहे.
आता पुढचं काय पाऊल राहील आपल्या नागपूर जिल्ह्यातल्या शिवसैनिकांचं या प्रकरणात?
नाही, त्याच्यावर गुन्हा गुन्हा रजिस्टर झाला नाही तर साधारणतः आमचे जिल्हाप्रमुख इथून सातंगे, संपर्क प्रमुख आणि आमचे आमदार माजी खासदार श्री कृपाल तुमाने जे आम्हाला सांगेल त्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरून निश्चितच निदर्शने करू, आंदोलन करू, डेप्युटेशन देऊ. जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा रजिस्टर होत नाही, त्याला अटक होत नाही, त्या पद्धतीने जे शिवसैनिकाचं काम असते आंदोलनाचं, आम्ही काही विसरलो नाही. जरी सत्तारूढ पार्टीमध्ये असेल तरी आम्ही काही आंदोलन विसरलो नाही. आमचं रक्तच आंदोलनाचं आहे.
नक्कीच रक्त आंदोलनाचं आहे आणि आम्ही आंदोलन विचारणार विसरलेलं नाही, जे शिवसैनिक स्टाईलमध्ये आहे ते आंदोलन आमचं करणार. आणखीनही आमच्यासोबत भाऊ आहेत. भाऊ, तुम्ही काय सांगाल या प्रकरणात, कामराच्या प्रकरणामध्ये एकंदरीतच त्यांनी जे गाण्यामध्ये जे काही शब्द वापरले त्यावरून वाद निर्माण झाला?
जय महाराष्ट्र. मी राज तांडेकर, रामटेक लोकसभा अध्यक्ष, युवा सेना. युवा सेनेचे नेतृत्व मी नागपूर लोकसभेचे पूर्ण सांभाळतो. कुणाल कामराविषयी बोलणं असं आहे की कुणाल, तुम्ही जसे म्हणाले कुणाल कामराने शिंदे साहेबांचे नाव कुठेच घेतलेलं नाही, पण त्यांनी जे शब्द वापरले की एक लहान मुलगा पण विचार केला की त्यांनी कुणाला मुलाला सर्वांना समजून जाईल. तर तुम्हाला काय वाटते की त्यांनी कोणाविषयी बोललं असेल?
नाही, ते जर बरोबर तुम्हाला जर वाटत असेल, पण ते कायदेशीररित्या जे आहे तुम्ही जेव्हा कोर्टात जाल त्यावेळेस ते लागू पडणार नाही ना.
अरे त्यांनी डायरेक्ट म्हटलं आहे, त्यांनी गुवाहाटी म्हटलं आहे, त्यांनी गद्दार म्हटलेलं आहे, त्यांनी दाढीवाला म्हटलं आहे, त्यांनी रिक्षा रिक्षावाला म्हटलं आहे, ठाणेवाला म्हटलेलं आहे.
ते तर लोकसभा विधानसभेच्या भाषणामध्ये सगळ्या नेत्यांच्या याच्यामध्ये आलेलं आहे हे हे शब्द.
या हे राजकारणी आरोप प्रत्यारोप केलेला आहे. ह्या कोणता राजकारणी होता?
म्हणजे राजकारण्यांचा आरोप प्रत्यारोप सहन करायचा आणि एखाद्या कॉमेडियनने जर केला तर तो सहन नाही करायचा.
राजकारणी साहेबांनी जेव्हा बी राजकारण्यांनी आरोप केले, साहेबांनी त्याचे प्रत्युत्तर दिलेलं आहे. साहेबांनी दिले आहे, आमच्या प्रत्येक शिवसैनिकांनी त्यांच्या आरोप प्रत्यारोप केले दिलेला आहे, त्यांच्या उत्तर दिलेलं आहे. याने जे शब्द वापरलेले आहे, ह्या आहे कोण ह्या कुणाल कामरा?
काय शब्द वापरले तुम्ही?
यांनी ज्या शब्दात तुम्ही गाणं ऐकलं आहे ना, गाण्याच्या अगोदर त्यांनी काही बोललेलं आहे, त्यामध्ये त्यांनी पूर्ण उच्चारण केलं आहे.
हम्म पूर्ण आहे.
अजित पवार विषयी बोललेला आहे तो, शिंदे साहेबांविषयी बोलला आहे, आणि त्यामध्ये शब्द बोलता बोलता त्यांनी एक शिवीगाळ सुद्धा केलेली आहे, ते तुम्ही ऐकलं असेल.
पण राष्ट्रवादी अजित पवार साहेबांची आक्रमक झाली नाही अजून, शिवसेना झाली.
हा, ते ते त्यांची शिवसेना आक्रमक आहे, अगोदरपासून आक्र आक्रमक आहे. आमचे पाटणे साहेब आज ह्या वयामध्ये आज त्यांच्यावर पंचवीस केस असतील, आम्हाला असं नाही, आम्ही आणखी दोन चार केसेस घ्यायला तयार आहोत.
तुम्ही पण तोडफोडीचं समर्थन करता का मग?
शिंदे साहेब करू आम्ही, हंड्रेड पर्सेंट करू. आमच्या शिंदे साहेबांविषयी जो प्रेम आहे त्यांच्या त्यांच्यावर कोणी आरोप असे असे शब्द बोलेल तर आम्ही हंड्रेड पर्सेंट करू.
नक्कीच अ, माजी अ, मुख्य मुख्यमंत्री आणि अ, आता उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे अ, जे अ, नेते आहेत अ, एकनाथ अ, शिंदे साहेबांचे हे सगळे जे आहे सैनिक आहे आणि वाडी पोलीस स्टेशनला त्यांनी आज एक तक्रार दिलेली आहे. तक्रार अ, ही दिली आहे की जे कॉमेडियन जे आहे कुणाल कामरा यांचं जे एक गाणं जे आता सध्या आलेलं आहे, व्हायरल झालेलं आहे, अ, त्यावर यांचं म्हणणं असं आहे की ती जे टिप्पणी केलेली आहे ते शिंदे साहेबांवर केलेली आहे, म्हणूनच शिंदे साहेबांचे शिवसैनिक आक्रमक झालेले आहे आणि वाडी पोलीस स्टेशनमध्ये ती त्यांनी एक रितसर अशी एक तक्रार दिलेली आहे आणि अ, त्यांची एकच मागणी आहे की कुणाल कामरावर जो आहे तो या वाडी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर मग आम्ही पुन्हा शिवसेनेच्या अ, स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करा करू असा इशारा जे आहे नागपूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अ, यांनी अ, दिलेला आहे. तर नक्कीच अ, बघत रहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.